उभा राय म्हणा, उभा राय म्हणा, उभा राय म्हणा, उभा राय म्हणा.
ले हिंडू नको, ले पळू नको, ले दांगडू करू नको, रस्त्याचा आहे.
या नंदीला म्हणा, या कपडे बशी या म्हणा, नंदी बैलाला कपड्या बशी या म्हणा.
ह्यो कपडा जरा पलीकडे उभा घ्यावा लागतो.
अलीकडे घ्या, पलीकडे घे, पलीकडे घे, तिकडे घे, पलीकडे, तिकडे. नंदीवाल्या बुवा या कपड्यापाशी ये म्हणा नंदीला.
ए कपड्याद्वारे कपड्याद्वारे कपड्याद्वारे
आता नंदी कपड्यापाशी आला.
आला गड्या.
हो नंदी बैल या गली त्या चौकात आला.
हा गल्ली त्या चौकात आला.
नंदी बैल काय कोणाच्या घरोघर जात नाही, आशीर्वाद द्यायला आला म्हणतो, आशीर्वाद द्यायला आला,
आशीर्वाद द्यायला आला, आशीर्वाद द्यायला आला.
आशीर्वाद द्यायला आला म्हणतो, आशीर्वाद द्यायला आला.
कोण्या बाईला लेकराला माणसाला मारायला आला,
नाही म्हणतो कोणाला मारायला आला नाही म्हणतो, कोणाला मारायला नाही आला,
कोणाच्या पाया पाय द्यायला आला.
नाही आला म्हणतो, नाही आला.
इथं आला काही बाया माणसं लेकर पोरा पुरी वळखीतो,
बाया माणसं लेकर वैखितो म्हणतो, बाया माणसं लेकर वैखितो.
माणसाची वळखी सहित जवळ जातो.
अरे याच्या मनामध्ये बापाचा लेख ऐकतो का, बापाचा लेख ऐकतो का?
बापाचा लेक ऐकतो,
अरे सासूची सून ऐकाती का,
सासूची सून ऐकती
सासूची सून ऐकाती का?
नाही म्हणतो,
नवऱ्याची बायको ऐकाती का?
नाही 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 म्हणतो नाही.
नवऱ्याची बायको बी नाही ऐकत. आणि बायकोने सांगितलं नवरा ऐकतो का, बायकोने सांगितलं नवरा ऐकतो का? अरे वा,
बायकोला सांगितलं तर नवरा ऐकतो म्हणतो,
अरे वा रे वा, बायकोने सांगितलं नवरा ऐकतो म्हणतो, बायकोने सांगितलं नवरा ऐकतो म्हणतो.
नवरा ऐकतो, नवरा ऐकतो.
अरे बोर खरं बोलतो बायको म्हणलं
अरे सांग ना, खरं बोल ना,
नाही म्हणतो, नाही म्हणतो.
खरं म्हणतो.
म्हणून ते दोन बायकाचा मन वैखितो.
दोन बायकाचा ओळखितो,
कोणची बाई जास्त नवऱ्याला भांडा त्या बायला वैखितो.
त्या बी बाईला ओळखितो,
कोणता पोरगा बायकोचे स्वप्न पाहतो त्याला बी वैखितो.
नाही त्याला बी ओळखितो.
काय रे, काय रे वा, इथं काय जास्त लोक नाही.
कार कार काय नाही,
नंदीला काय या जाती वाट आहे, नंदीला काय जास्त कार्यक्रम करता येत नाही.
वाट नाही, थोडं नाही,
हो या जाता रस्ता असल्यामुळं नंदीला काय जास्त फिरता येत नाही. कोण्या बी माणसाची वैकी सांगितली वैखन का?
डायरेक्ट टोपी चष्मा पैजामा
डोक्यात टोपी आहे, डोळ्याला चष्मा आहे, पांढरा पायजमा आहे, आणि कोणता मामा त्या मामाला ओळखलं मला हात पाया बोलणार का?
दोनच्या टोपी, दोनच्या टोपी, दोनच्या टोपी.
हे काडी पा.
बाबा,
द्या 10 रुपये.
अरे वा,
हो हो गणपतीसाठी
काय नाही जाऊ दे काय तिकडे नाही लागत आडपल.
तो
ढेरीवाला बुवा कोणता ढेरीवाला बुवा?
बरोबर जाऊया. ही
गाडी म्हणतो तिकडे, गाडी म्हणतो तिकडे, गाडी म्हणतो तिकडे, गाडी आहे कुठं? ढेरीवाला वा रे वा ढेरीवाला, डायरेक्टच वा रे ढेरीवाला.
हे मामा म्हणते डायरेक्ट डायरेक्ट
माणसं किती ओळखले?
1 2 2
आणखीन सांगू, एका डोळ्यानं कोण्या माणसाला दिसत नाही त्या माणसाला ओळखणार, पण एका डोळ्यावर मस्त कोण्या माणसाचे आहे. काय नाव तुमचं?
एका डोळ्यानं कोणी माणसाला दिसत नाही, एका डोळ्यानं कोणी माणसाला दिसत नाही.
बस बस, तिथंच राहतो, तिथंच.
जवळ जायला जरा जवळ
नाही नाही, तिथंच राहतो, तिथंच राहतो, तिथंच राहतो. बस बस.
तो म्हणतो हो सांगितलं बाय बापूची बैलाची गाडी जाऊ दे लगेच.
माणसं किती ओळखले? याच्या वाद का ओळखी तू?
माणसाचा, बाईचा, लेकराचा, पोराचा, पुरीचं नाव, 12 राशीतलं नाव,
कोणचं नाव? बाराशीतून नाव.
नाव देव शंकर भाऊले वळखी, विठ्ठलले वळखी, गजाननला वळखी, सीता ए नाव ले झालं.
शंकरला ओळखते का? विठ्ठलले, गजाननले, सीतारामले, तुकारामले.
एकच नाव सांग, एकच एकच नाही.
एकच हे बोला, कोणी सांगू नका रे. मग एवढ्या माणसामध्ये सीताराम नावाचा म्हणून कोणत्या वैखाला दिला म्हणा सांगू नका कोणी बोलावा.
सीताराम नावाचा मामा असला तर वळखी.
नसला तर आणि एखाद्या संडासला गेला असेल तर हरभऱ्याचा.
या कपड्यात वळी ए तिकडे जा. बाबा सीताराम नाव पहिल्या म्हणतात सीताराम.
हा
सीताराम नावाचा माणूस आहे का इथं? बाबा सीताराम
सीताराम नावाचा जवळ ना, सीताराम जवळ.
यांचं नाव आहे.
आता ओळख धमको बांगला. वारे नंदू नावाचा माणूस नंदू, महापाठीचा बंधू नंदू. कुठं चालला
यो मामा आहे म्हण.
त्याचं नाव आहे?
हो नंदूचे.
काल कसा भेटला मालेगावच्या बाजारामध्ये? मला नाव दुसरं आहे म्हणला.
दुसरा नाही, दुसरा नाही.
नाव किती ओळखले?
काय ना मामा नंदूचे नाव.
दुसरं सांगा तुम्हाला सिगरेट पाहिजे दुसरं एक.
मोठं नाव केला याला अभ्यासच तसा आहे.
याला कसं काय समजात? विठ्ठल नावाचा माणूस कोणत्या बरोबर विठ्ठल?
विठ्ठल लवकराचा बाबा, विठ्ठल लवकराचा विठ्ठल.
विठ्ठल.
हे नंदी विठ्ठल नावाचा बुवा कोणता बाबर?
विठ्ठल नाव आहे विठ्ठल.
ए, त्याचं नाव कादर खान आहे.
नको बोलू. काय नाव मामा? विठ्ठलाचे नाव.
एवढ्या माणसामध्ये
एवढ्या माणसात
ढोराचा डॉक्टर कोणता वाईखल्ला म्हणून तुला म्हणा. आता माणसाचा लय पाहिला, ढोराचा डॉक्टर कोणता वाईखल्ला तुला म्हणा.
ढोर डॉक्टर.
ढोर डॉक्टर, ढोराचा डॉक्टर कोणता वळखल्ला म्हणून.
काय बरं ढोराचा डॉक्टर आहे का इथं?
वारे वा, ढोराचा डॉक्टर धमका चांगला बरोबर चाल ना पाठीवर राहत असं बी नाही येणार धमकीला. ढोराचा डॉक्टर, ढोराचा डॉक्टर, लक्षात ठेवा, ढोराचा डॉक्टर. चारीला आता दे पण आता पाहून घ्या, 7.5 क्विंटलचा बैल आहे दादा, 7.5 क्विंटलचा बैल. चारी पाय तो बैल माणसाच्या अंगावर, चारी पाय तो बैल, चारी पाय. 7.5 क्विंटलचा बैल माणसाच्या पोटावर कसा उभा राहतो पाहून घ्या, पोटावर उभा राहतो बैल, 7.5 क्विंटलचा बैल. टाळी वाजवा एकदा विठ्ठलाच्या नावाने, एकदा टाळी वाजवा. अजून जीव लावून बोल बुवा. वा,
ऐकिला बा, ऐकिला.
जास्त ढोल वाजवू नको, जास्त काय कल्ला करू नको.
नको.
यो नंदी बैल या गावात या चौकात आला.
आणि जाऊ द्या, कल्ला कमी कर.
यो नंदी बैलाची हास्यमजा बंद झाली.
झाली झाली.
नंदी बैलाचा खेळ चालू केला.
त्याला कोण्या भागातून?
हे नंदी बैल कुठून आला? हे नंदी बैल आला शेगाववरून आणि आता बैल चालला मोठ्या महादेवाला.
शेगावून.
हे नंदी बैल या गावात या चौकात आला.
महादेवाला आला गड्या.
एका मांडी ठेवतो दोन पाय, दोन मांडी ठेवतो चारी पाय.
2 4
या बैलाचे वजन पाडले तर 7.5 क्विंटल आहे.
क्विंटल.
एवढा मोठा बैल माणसाच्या पोटावर, माणसाच्या मांडीवर चारी लाता देऊन उभा राहतो.
बैल उभा राहील.
हे बैल माणसाचं नाव ऐकितो, बायाचे लेकर ऐकितो, तसा बैल माणसाची गोष्ट ऐकतो.
ओळखतो ओळखतो. ऐकत.
कोणचा तरी पाहणार दादा आहे. अशा बैलासारख्या चार जोड्या वागवल्या, दोन जोड्या वागवल्या, एक जोडी वागवली, याच्याकडे धोरण नसन.
दादा वागवल्या वागवल्या वागवली.
अशा बैलाची नोकरी केली असन.
नसन केली.
अशा बैलाच्या माता मुलामुलीच्या या बैलाचा खेळ पुंजा माणसाने आत्म्यातून 100 रुपये दिले.
100 रुपये दिले, 100
ज्या बुवानं आई वडिलाच्या नावानं 100 रुपये दिले, ज्या बुवानं सुखादुखाच्या नावानं 100 रुपये दिले.
दिले गड्या. 100 रुपयामध्ये काय मिळत त्या माणसाला?
नंदी नाही भेटत, नंदीच्या साथ नाही भेटत.
सत काय भेटत?
त्याला भेटत या सर्पातली पाण्याची वस्तू का माहूरच्या जंगलातली.
किती कोणा
अर्ध डोकं दुखात, वावरा सर्प निघात्या, सर्प पाय पडत, त्या माणसांमध्ये बसून पेटी घेऊन जावा.
दुखातो. निघाच्या. हो. जावा.
ज्ञानोबा 2 दिवसामध्ये पाहावा, 100 रुपये दिले त्याला भेटते.
जावा. भेटत.
ज्या माणसाने आपणातून 100 रुपये दिले त्याला देवाची वनस्पती मिळते.
ले.
आता नंदीला मध्ये चारी पाय नंदीला, नंदीला अंगावर उभा राहा म्हणतो, अंगावर.
मिळत. अंगावर. हो.
पहिलं तो जमिनीवर, आता मांडीवर.
जमिनीवर. मांडीवर.
नंदीला काय म्हणतो?
काय?
लावीला भाऊकडीला.
हो.
नंदीला काय म्हणतो? देवाचं नाव गाडीला जाऊ दे, गाडी गेल्या वारे डुबता बीची उभा राय
नाव. जाऊ दे. राहिला उभा.
राहिला.
हो.
2 महिन्याचा पोरग, 3 महिन्या इनीच्या पुढं इवाय डान्सा कसा करतो लग्नात?
हो. पुढं. आबा
वारे इनीच्या पुढं इवाई
असा चालवता आबा.
वारे खाचूर कुचूर खाचूर कुचूर.
हो.
इनीच्या पुढं बंद कर.
त्याला.
आणला 4 पाय, नाचवलं 2च पाय.
चार. दोन.
बैलाचं वजन का समोरच्या डोक्यात नाही, का समोरच्या पायात नाही.
नाही. नाही.
पुरं वजन कुठं आहे?
कुठं?
या कमरात, या टिंगरात.
कमरात. पिंगरात.
4 पाय खुरी, 7.5 क्विंटल बैलाचं वजन.
हो. मारतो का मला?
मारीत नाही.
मग बैलानो चाललो.
बैलासारख्या बैलानं समजाचं वजन उचललं, बैलाचं वजन कोण नाही उचललं.
नाही.
ज्या माणसानं चांदी सोन्याची गाई ढोराची पारख केली, तोसा बुलाची बैलाची गुणाची पारख करतो.
केली. करी.
ज्या माणसानं, ज्या बाईनं, ज्या दादानं आत्म्यातून 100 रुपये दिले त्याला नंदी बैलाची पेटी मिळाली.
माणसानं. माणसानं. ले. मिळाची.
आता नंदीला एकदा टाळी वाजवा जोऱ्यानं. चारी पाय जमा कर नंदीला म्हणा, चारी पाय. बघा चारी पाय कसा देऊन उभा राहतो कोण का चारी पाय. नजरबंदचा खेळ नाही का जादू मंत्रचा खेळ नाही दिला. बैलाचं वजन बैलाला तोडत नाही दिलं.
ए.
माणसाच्या मांड्या पाहिल्या तर एरंडासारख्या दादा, एरंडासारख्या. टाळी वाजवा. दादा बकरीनं पार पाय दिला तर चमडा निघून जाते, डोळ्याचं पाणी घालावं पडते.
हो हो.
नंदीवाल्या बुवा कबड्डी मग दाखव.
हो. दाखो.
नंदीला काय म्हणतो आता?
काय?
वाघ पण दिला म्हणे, वाघ पण दिला, वाघ वाघ पण दिला म्हणे, वाघ वाघ पण दिला म्हणे, वाघ पण दिला, वाघ पण येतोय वाघ.
वाहक. दुर्गा माईचा.
बस. हॅलो, अजून दात नाही उपडले काय भोपळे काय नाही दादा. जाग्यावर पाणी, जाग्यावर चारा बैलाला. बस. ज्या दादाला, ज्या भाऊला, ज्या बंधूला द्यायचा असेल, 4 कदम याच्या हातात, याच्या हातात. कोण्या बाजाराचे, कोण्या मालकाचे 100 रुपये, 50 रुपये.